मित्रांनो, इथं आतमध्ये गेलो मी तर एवढी गर्दी का पाय ठेवायला पण जागा नाही. तर आम्ही दुसऱ्या रिसॉर्टला चाललोय. पटापट बॅगी घेतल्या, तशाच भरल्या आणि प्लॅनिंग एक चौपट झालेला आहे आपला. दुसरीकडे जाऊया. भरपूर आणि भरपूर गर्दी आहे, एवढी गर्दी आहे का
Bye bye, plan cancel.
नाही तर आम्ही चाललो नदीवर जाऊ आणि तिकडे उड्या मारू.
संडे असल्यामुळे
आमचा झाला पचका.
मागे.
हे गाईस, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mr Sandy and Mrs Komal.
तर आज ना अचानक प्लॅनिंग झाला, काका काकी ह्यांचा सर्वीचा तिकडनं फोन आला का आज आपल्याला जायचं वॉटर पार्कला. तर एसके एवढी खुश झाली, एवढी खुश झाली, अशी पटकन उठली, कुठे जायचं बोलते वॉटर पार्कला, आणि लगेच रेडी झाली. बोलते ऊन आहे, पाऊस आहे, गरमी होते, जाऊया आपण वॉटर पार्कला. तर आम्ही चाललो आहे बदलापूरला वॉटर पार्कला चाललेलो आहे.
खूप लेट झालं ॲक्च्युली आम्हाला, इथेच 1 वाजलाय
लेट झालं आहे, 12 12:30 तर इकडे झाले की जाईपर्यंत 1:30 होईल, पण 2 तास भेटले तरी ठीक आहे, एन्जॉय करूया, रिटर्न येऊया, फॅमिलीसोबत असेल. आणि ना एसके काय बोलते मग,
आणि बाबूला घेऊन चाललोय आणि खूप फर्स्ट टाइम बाबूला घेऊन चालले. बाबूचं पूर्ण रेडी करणार आहे आम्ही ही गाडी वगैरे, म्हणजे बाबा गाडी आणि बाबा गाडीमध्ये बसेल ना तो, ऊन असेल ना तिथे, तो मस्त तिथे बसेल तो असा बीच सारखा.
ती ना न्यायची आहे. हां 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 का
आणि बाबा गाडी आपल्याला एक न्यायची वस्तू आणि एक ते पाण्याचं नेऊ खेळायला त्याला, ते तिथे आपण
बाबा गाडी तुमच्या गाडीत बसेल का?
थारमध्ये नाही बसत,
मग सीट कुठे खाली होईल थारमध्ये? बघू चल.
बघू चला ते आपण अरेंज करूया जसं तसं. आणि मेन म्हणजे बाबूसाठी एक अजून एक स्पेशल वस्तू मी आणली, तुम्हाला दाखवते. आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल असेल.
म्हणजे
फर्स्ट टाइम आम्ही चाललो बाबूला घेऊन आणि तो पण एन्जॉय करणार आहे पाण्यामध्ये.
ती ह्याच्यावर. हां
आणि हे तर आहे लव लॅबचं, तुम्हाला माहिती आहे आम्ही दोन ब्रँडचे नेहमीच प्रोडक्ट मागवत असतो, एक बाबूसाठी लव लॅब आणि आमच्यासाठी अगारू. तर हे लव लॅबचं आम्ही मागवलं आहे बेबी करिअर. तर खूप छान कॅरियर आहे, याच्यामध्ये तुम्हाला युजफुल आहे, 4 in 1 आहे. आता हे कसं यूज करायचं, याची सेटिंग कशी काय, तर तुम्हाला कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेलच.
तर चला मग आज मी तुम्हाला सांगते Luvlap royal hip seat baby कॅरियरबद्दल आणि याचे फीचर्स आणि फायदे. तर बेबी कॅरियर हे ॲज अ पॅरेंट्स आपल्या लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला कुठेही ट्रॅव्हल करायचं असेल बेबीसोबत आणि तुमच्यासोबत जर बेबी कॅरियर असेल तर तुमची जर्नी ही खूप सुंदर आणि इझी होईल. आणि हे मी यूज केलं तर बेबी आपल्याजवळ असल्यामुळे खूप छान फील येते आणि दोघांनाही खूप कम्फर्टेबलसुद्धा वाटते. आणि याची सेफ्टी आणि फॅब्रिकसुद्धा खूप बेस्ट आहे, जे मी पर्सनली यूज करूनच तुम्हाला सांगते. हे बेबी कॅरियर तुम्ही 4 मंथपासून स्टार्ट करू शकतात अप टू 24 मंथ्स आणि 15 kgपर्यंतचा वेट हा कॅरी करू शकतो.
आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे ज्यांना बॅक पेन आहे तर बॅक पेनसुद्धा होणार नाही हे बेल्ट जर वापरलं तर. आणि हे जे
कॅरियर आहे तुम्ही चार पद्धतीमध्ये वापरू शकतात. सो मी तुम्हाला दाखवते, हे जे आहे मी फर्स्ट दाखवते इनवर्ड फेसिंगमध्ये. सो जास्तीत जास्त मी तरी इनवर्ड फेसिंगमध्येच हे यूज करते. सो तुम्ही बघू शकतात, हे सीटिंग जे आहे तो बेल्ट मी पहिले लावलेला आहे आणि मागे जो हुक दिला आहे हा एक्स्ट्रा सेफ्टीसाठी दिलेला आहे. सो तुम्हाला जसं हवा तसं तुम्ही ॲडजस्ट करून सेट करू शकतात. आणि नंतर जे सीट आहे ते पुढे घेऊन तुम्हाला जे नेक्स्ट जो वरचा भाग आहे तो परत त्याला जॉईन करून घ्यायचा. हे जे शोल्डर स्ट्रॅप आहे हे जॉईन करण्यासाठी तुम्हाला एक झिप्पर दिली आहे. ती झिप्पर फक्त तुम्हाला जॉईन करायची आहे. आणि जॉईन करून झाल्यानंतर तुम्हाला इथे बघा एक्स्ट्रा सेफ्टीसाठी भरपूर सारे त्यांनी झिपर दिलेले आहेत. नंतर तुम्हाला फक्त बाबीजला इथे बसून सीटवरती बसून तुम्हाला हे शोल्डरवरती घालून एकदम जसं कम्फर्टेबल तुम्हाला वाटेल तसं तुम्ही बॅकमध्ये एक लॉक दिलेला आहे. तो एकदा बेबीजला, आता माझ्याकडे बाबू झोपलेला होता त्यामुळे दाखवू नाही शकली, बट तुम्ही नंतर फोटोमध्येच बघू शकतात. आणि जसं तुमचं बेबीचं वजन असेल तसं तुम्ही ते मागे टक करू शकतात. सो एकदम कम्फर्टेबल आहे आणि एकदम इझी प्रोसेस आहे. आणि नंतर बेबीज बसल्यानंतर तुम्ही साईडने सुद्धा हे टाईट करून घेऊ शकतात. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता बेबी एकदम कम्फर्टेबल याच्यावरती बसलेला आहे. सो क्वालिटी तर याची एकच नंबर आहे आणि आम्ही एवढं लांब जाऊन आलो, बट याच्यासोबत आम्हाला प्रवास करायला एकदम इझी आणि कम्फर्टेबल झालं आणि बेबीलासुद्धा इझी झालं. सो प्रोडक्ट खूप छान आहे. तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन तुम्ही.
तर काही आज ना अचानक प्लॅनिंग जमला, म्हणजे का जायचं आपल्या वॉटर पार्कला जायचं आहे. तर बाबूला घेऊन वॉटर पार्कला जाणार आहे. बाबू तर काय नाही जाणार, बसेल आई घेऊन त्याला. मजा मी, SK आणि काकाच्या मुली, काका, शुभम हे सर्वजण आपण एन्जॉय करूया. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. आणि ॲटोमॅटिक म्हणजे असंच म्हणजे बसल्या बसल्या प्लॅनिंग झाला, गरम होत होतं, बोलत चला जाऊया कुठेतरी, आज संडे. तर असे प्लॅनिंग जे झटापट होतात ना, तर आपण लगेच जाऊ शकतो. तर आता आपण निघलो आहे. SK बघा तुम्हाला काय बोलते, थांबा बोलते.
तर गाईज आम्ही निघलो आता आणि हे गेलेत खाली गाडी वॉश करण्यासाठी. आणि ते बाबू झोपलाय, बाबूला तर उठवतो. तर मम्मी पण रेडी झाली आहे आणि चला तर आता निघू एकदम फास्ट आणि पटापट आपलं झालेलं आहे रेडी. आणि बाबा पण येतात ते आणि ते जेवून येणार आहे आज. ते बोलले मी बाहेरून जेवून येतो. सो निघले पटापट आता आम्ही. आणि संध्याकाळपर्यंत आपल्याला 2 तासच इथे थांबायला टाईम भेटणार आहे, कारण ऑलरेडी 2 वाजलेले इथेच, 5 वाजेपर्यंत चालूच असतो. तर लगेच यायचं आपल्याला 5 वाजेपर्यंत.
तर गाईज आता जस्ट निघलो आहे आणि निघलो ना खालती यायच्या अगोदरच जरासं आठवलं का आपली गाडी थार तर तिकडे आणि आर्टिका तर गाडी दादा ऑर्डरला घेऊन गेला. आज दादाला खूप जास्त ऑर्डर होतं, बिझी आहे. तर मला आज ऑर्डरिंग नव्हत्या, त्यामुळे बोललो फिरायचा प्लॅनिंग केला. आणि मी आता हे बघतो बाटली BC डब्बा आहे, एनर्जी ड्रिंक असते. आता एक कायमची माझ्या म्हणजे मी जिथे जाईल तिकडे हे एनर्जी ड्रिंक चालूच असेल, कारण का पोट नको याला ॲपसाठी मी यूज करायला घेतली आहे.
तर पाणी पण जास्त बाहेरचं नाही प्यायचं आहे, पूर्ण कटिंग पाडायची बॉडीला, काहीतरी चेंज करूया, बॉडी कमी राहील म्हणजे फक्त कटिंग आहे, ॲप बिप्स तर बनवायची ट्राय करतोय. तर बघू जितकी होईल तेवढी मेहनत. तर एक्सेस घेऊन जाऊया पटकन, एक बाईक आहे एक्सेस आहे, तर इकडे तिकडे ठेवूया आणि थार घेऊन येऊया आपण. थार घेऊन यायच्या अगोदर तिला वॉश करायला लागेल, तिला पाणी मारून आणू. तर चला पटापट पटापट जाऊया आणि आज एन्जॉय करूया फुल मस्त मस्त फोटो व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला, रील कपल. तर बाबूसोबत ते बेल्टची ॲड केली, बेल्ट एवढा मस्त आहे ना, खूप भारी आहे आणि खूप म्हणजे गरजेचं आहे. कुठे पण फिरायला गेलं तर बाबूला असं लटके छातीवर किती पण वेट घेतलं तरी काही समजत नाही आणि माझ्यासाठी ते एकदम बेस्टच आहे. यापेक्षा जास्त मी यूज करणार. फायनली किती 6-7 दिवसानंतर थारमध्ये बसलो आहे. ब्लॉग लेट येतात आहे, पण आता एक वीक नंतर गाडी काढली आहे. तर हायटिंग बिटिंग काय भारी वाटतं. थार ती थारच्या गाडीमध्ये बसलो ना, हाईट बीटले भारी वाटतं आणि मजा येते. तर खूप फास्ट आलो ॲक्टिवावर आणि तिला वॉश करून या, कारण खूप जास्त धूळ बसली ब्लॅक गाडी. जितकी धूळ बसते ब्लॅक, ज्यांच्याकडे गाडी आहे ना त्यांना हालत माहिती आहे. ब्लॅक गाडी सांभाळायची म्हणजे एकदम खाऊ नाही आहे गोष्ट. ब्लॅक गाडी सांभाळणारा माणूस म्हणजे ना पागल होऊन जाईल. डबल खर्च पण आहे आणि नुसतं वॉश करायला लागतो. आणि एक तर ही गाडी उन्हात आपली स्वतःची पार्किंग पण आहे गाईस, पण आपण काय केलं माहिती आहे, इथे का गाडी ठेवायचं कारण आहे, पार्किंग आपली स्वतःची पण आहे. फक्त आपण इथे गाडी का ठेवली, कारण का ही गाडी फायबर आहे. तर हे जे वरचं फायबर आहे ना, फायबर हे पूर्ण व्हाईट व्हाईट पडायला लागलं, साईडचं व्हाईट पडायला लागलं, कारण पार्किंगचा इश्यू काय चालू आहे का कलर पेंटचं काम चालू आहे बिल्डिंगमध्ये, तर कलर उडतो आणि आपल्या गाडीवर कलर उडला, नवीन गाडी आहे फुकट गाडीला हे नको. तर ही गाडी आपण उन्हामध्ये उभी करतो लांब, कलर नको लागवत त्या गाडीला पण. तर ही गाडी इथे आणून ठेवलेली 6-7 दिवस झाले. आणि ती शुभमची बाईक पण आहे, RS आहे. तर ही बाईक पण सेलिंग करायची आहे आम्हाला आता RS, त्याच्या 2-2 RS झाले घरी. तर ही RS 2017चा मॉडेल फर्स्ट होणार आहे आणि खूप स्वस्तामध्ये भेटून जाईल आणि फक्त आणि फक्त 15 का 16 हजार चालली, कमी रनिंगवाली गाडी आहे. तर कोणाला पण RS घ्यायची असेल सेकंड हँड बाईक तर लवकर कॉन्टॅक्ट करा. आणि गाडी बाईक आणि बाईकचा नंबर पण VIP आहे 8080. तर खूप मस्त नंबर आणि फर्स्ट ओनर बाईक आहे. तर सेल करणारे लवकर आम्हाला मेसेज करा, कारण का लवकर मग गेल्यावर मेसेज नका करू. गाडीची हालत बघू शकतात, खूप आणि खूप जास्त धूळ बसले, खूप आणि खूप जास्त धूळ बसली आहे. आणि ब्लॅक गाडीवर काहीच नाही, माकली काहीच नाही, फक्त धूळ आहे. कारण का ही धूळ फक्त हाताने पण साफ करू शकतो, पण ना PPF नाही गाडी तर क्रॅश होईल. मला PPF करायची फक्त, हा इतका बाकी PPF करायचा आहे, बाकी कोटिंग करणार आहे. बघा हे बघा, आता फूक मारलं नका तर लाईटीला फायबर जो ना का वाईट वाईट पडायला लागला उन्हात ठेवून ठेवून. तर आता गाडी वॉश करून झाली, तर सर्वजण थांबले DB चौकामध्ये, तर जाऊन त्यांना पिकअप करूया DB चौकामधनं. आणि ब्लॅक गाडी धुतल्यावर एवढी भारी वाटते, अशी काय नवरीला पण बघू नाही, पण गाडीलाच बघत बसावं असं वाटतं. आईचं फायनली निघले, कसं तरी गडबड झाली खूप आणि खूप घाई झाली. आणि बाबूला काय भारी घेतलंय, मजा वाटते. मी पण घेईल, पण माझ्या ड्रायव्हिंग करणार आहे पण.
असं वाटतच नाही का घेतलंय म्हणून.
हा ना, असंच पाहिजे तुला. बाबू खुश झाला बघा ना, कशा खुश झाला पिल्लू आमच्या बा.
त्याला असं आवडत नाही, पहिल्यांदा बसलाय.
फायनली आता पोचल्या उल्हासनगरला आणि सिग्नल उल्हासनगरला पण चालू झाले. दुपारचे सिग्नल चालू नाही ठेवले पाहिजे, उन्हामध्ये त्रास होतो बाईकवाल्यांना.
पीछे से देखो क्या चल रहा है. बाबू is on demand. Demand मध्ये बाबू.
खुशी मावशी मांडीवर बसलाय.
आणि बाबूचे आउटफिट बाबूला आले प्रमोशन साठी फर्स्ट क्राय वरनं. तुम्हाला याच्यावरचे पोस्ट बघायला मिळतील इंस्टाग्राम वरती. ये.
मॅच बघायला चाललो आता आम्ही. ते शुभमच्या पुढे पुढच्या गाडीत आहे आणि आता मागे आम्ही. इथे बघ कोण आलंय, चिव आणि खुशी. कसा गेले पेपर? मस्त का?
आता रिझल्ट.
बस पास झाले तरी बस झाले, आपल्या टक्के नको पास.
रिझल्ट यायच्या आधी फिरून येऊ.
काय ग माकडे.
लावायचंय का?
फायनली पोचलेलो आहे आता. गाडी पार्किंग केली आपण आणि बाबूचा बसासाठी खेळणा घेतलेला, तर सर्व घेतला आहे. तर इथे सर्वजण पुढे आहे माणसं आणि बघा, ढिंग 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 ढिंग. जाऊ आता आतमध्ये आणि मग बघू. जेवा बिवाला पण आणलेलं आहे सर्व. बघा बाबू आमचा पोपट पोपट, ए पोपट.
पाण्यात.
मित्रांनो, इथं आतमध्ये गेलो मी तर एवढी गर्दी का पाय ठेवायला पण जागा नाही. तर आम्ही दुसऱ्या रिसॉर्टला चाललोय. पटापट बॅगी घेतल्या, तशाच भरल्या आणि प्लॅनिंग एक चौपट झालेला आहे आपला. दुसरीकडे जाऊया. भरपूर आणि भरपूर गर्दी आहे, एवढी गर्दी आहे का
Bye bye, plan cancel.
नाही तर आम्ही चाललो नदीवर जाऊ आणि तिकडे उड्या मारू.
बसा पटकन. हा रिसॉर्ट एकदम फुल झालेला आहे, तर आम्ही चाललो दुसऱ्या रिसॉर्टला.
आम्ही ज्यूस बीस बनवून आणलेला मस्त.
संडे असल्यामुळे गर्दी.
आमचा झाला पचका.
मागे घ्या जरा.
कसं घ्यायचं ते पाहू दे.
निडावरती बघ.
घेते.
कसा पचका झाला, कसं वाटलं संडे?
एक दिवशी असं उभं राहून यायचं वरती.
टाळ्या वाजवा टाळ्या.
आले माझ्या सामानापेक्षा बाबूचं सामान नाही जर.
उतरू का नको काय, एवढी गर्दी बघून फाटली माझी. बाबू उठला गाडी, आता रडायला लागला आणि पाण्याचा कलर बघूनच माझा मूड चेंज झाला आणि रिस्कीचा पण मूड चेंज झाला पाणी बघूनच. कलर बोलते हिरवा कलर असतो इथे, ग्रीन ग्रीन कलर का वाटतं?
हिरवा ना निळा असतो.
निळा असतो ना, मग इथे कसा कलर आहे?
हिरवा आहे.
आणि सगळीकडे गर्दी, आपण दुसऱ्या ठिकाणी आलो.
असं वाटतं विहिरीमध्ये पोहलं असतं तरी परवडलं असतं. पैसे पण वाचले असते. 300-300 रुपये भरले फुकटचे. अण्णा बसले, अण्णांचं काहीच बदल आहे. एसके आणि आई चालले पाण्यामध्ये आणि आम्ही लोक आणि हे दोघं बघा पाण्यामध्ये आणि आम्ही लोक बाहेर आहे, बाहेरून एन्जॉय करतोय. आणि पुढे बाबा सर्व आहे. आम्ही आता जेवायला चाललो, तर घरनं चिकन आणि भाकर घेऊन आलतो. सर्वांना भूक लागली आहे. मस्त स्विमिंग केली, फुल मजा केली, एन्जॉय केली. वाव. चला मग आता पटापट जाऊया, पहिले खाऊन घेऊया. एक मोबाईल स्विच ऑफ झालाय. चला.
अरे तू चल दादा, टाइम चालू.
तू चल ना दादा, भूक लागली.
ओव्हर ऍक्टिंग बघा यांची तिघींचे. हा हा मस्त.
आता स्टोरी टाका की महाबळेश्वर.
आली तर आहे बदलापूरला टाकते महाबळेश्वर. वाव, असं करेल एवढा बनवेल.
वा.
हे मी कोणाकडनं शिकले मला चांगलंच माहिती.
कोणाकडनं? कोण?
मिस्टर सँडी.
खरं का? मग मी गोव्याला पोहोचलो. मी तर मी गोव्याला आलो सांगतो. अगं इथे हॉटेल.
आता इंटरनॅशनलच बोला, जाऊ द्या.
वाव, काय भारी तिकडे बघ,
वाव, नदी आहे.
नदी खूप भारी आहे. तर आता समुद्र पण एसके नदीला समुद्र पण बोलू शकते. गोवा
ये हो सकता है.
हे हो सकता है. थम्सअप घे प्ले, थम्सअप. अरे मा कसं आता आम्ही जेवायला बसलोय आणि जेवण करून घेऊया. तर आता जेवण मागवलंय पटापट पटापट. घरनं पण घेऊन आलो आम्ही चिकन आणि इथे हॉटेलमध्ये भेटलं बसायला जेवायला.
हे बघ. खुश झाल्या बघ थोडा.
थोडं जेवू. ए बाबू, ए बाबू, मजा केली ना तुम्ही? मजा आली ना तुला? फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम आला तू. अजून एक वर्ष जाऊन दे, मग तुला पाण्यात उतरू आपण. हा, आता नाही उतरल ना पिल्लू? सॉरी हा बाबू, तुला नाही उतरलं.
आता पण नाही, 8-9 महिन्याचा.
अजून एक दीड वर्षानंतर तू पाण्यावर उतरेल ना, आता नाही उतरायचं ना? छोटा आहे ना तू.
खाली सोडलं.
कशा घाबरला पाणी आलं अंगावर उडलं तर त्या माणसाचा?
7-8 महिने झाले उतरत असेल.
कशा व्ह्यू यार, awesome, very nice view, beautiful. असं वाटतं इकडेच राहावं, मस्त लाईफमध्ये सेटल व्हावं इकडेच गावा साईडला आणि मस्त एक छोटूसा टेंट बांधून इकडेच आज रात्र काढावा अशी फिलिंग आली जराशी, पण नको, जातोय.